नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. गार्डियन स्कूलचा आयसीएसई बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकाल. पूर्वेकडील नांदिवली विभागात गार्डियन स्कूलचा आयसीएसई बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकाल लागला. या परीक्षेसाठी बसलेले एकूण एकशे पस्तीस विद्यार्थ्यांपैकी पस्तीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यापेक्षा अधिक, तर सत्तर विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर पेक्षा अधिक, तर तीस विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होण्याचा मान मिळवला आहे.
शाळेचे हे यश फक्त शैक्षणिक परीक्षेपुरते मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर आधारित शाळेच्या दृष्टिकोनाने साध्य केले आहे. गार्डियन स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासाबरोबरच क्रीडा, कला, संवाद कौशल्य, नेतृत्व क्षमता आणि सामाजिक बांधिलकी याबाबतच्या गोष्टींवर भर दिला जातो. या परीक्षेमध्ये शाळेतून आलेल्या प्रथम तीन क्रमांकांमध्ये प्रांजल रेवळे अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के, सान्वी जैन अठ्ठ्याण्णव टक्के, तर सोहम गुजर सत्त्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के मार्क मिळवले आहे. शाळेच्या यशामध्ये पालकांचे विश्वासू पाठबळ, शिक्षकांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांचा चिकाटीपूर्ण अभ्यास या सर्वांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. विद्यार्थ्यांना दररोज प्रेरणा देणारे वातावरण आणि योग्य वेळी समुपदेशन दिल्यामुळेच हे यश प्राप्त झाले आहे. आम्हाला हे महत्त्वपूर्ण यश गाठण्यासाठी मुख्याध्यापिका शीतल झोपे, उपमुख्याध्यापिका सबिता सुजय, समुपदेशक ऋतुजा महाडिक, अंजली मनसत, निशा उन्नीकृष्णन, सुधा दीक्षित, भारती कुमारी, पल्लवी बाकरे, रेंजू वॉरियर, ज्योती दास, अमित महाराणा, प्रीती देडिया, स्वप्नजा, सोनाली शिरमा या शिक्षक वृंदांचे मोलाचे सहकार्य मिळाल्याचे विद्यार्थी देखील सांगतात.
शुभ प्रभात. मैं सानवी जैन हूँ और मैं गार्डियन स्कूल में तेरह साल से पढ़ती आई हूँ. मेरे मेरे को टेंथ में मेरे अट्ठानवे परसेंट आए हैं और ये सब मेरी अ, अध्यापिकाओं में दोस्तों के साथ की वजह से ही हुआ है. उन्होंने स्पेशली बोर्ड्स के वक्त के महीनों में बहुत साथ दिया है और जो भी मेरे प्रश्न थे, उनका सब उत्तर अच्छे से दिया है और मेरी मेहनत की वजह से और उनका जो साथ मिला है, उनने जो अ, हुनर दिया है मुझे, उनकी वजह से मेरे को आज इतने अच्छे परसेंट आए हैं. धन्यवाद.
Uh, things in life, and also uh, I continued my co-curricular activities like singing and painting, uh, which helped me relax so that I, c- I could study better. Uh, uh, at last, I would like to conclude by saying that uh, we should be con- uh, consistent uh, in our life to get successful.
नमस्कार, मी सोहम गुर्जर, गार्डियन I C S सीमध्ये शिकलो आहे. यावर्षी मला ninety seven point eight percent मिळाले सगळ्या सब्जेक्टचे पकडून. मला चार सब चार विषयात शंभरपैकी शंभर मार्क आले. ते चार विषय म्हणजे गणित म्हणजेच आपला मॅथमॅटिक्स, हिंदी, त्यानंतर जीवशास्त्र म्हणजे बायो आणि रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री. मी माझ्या शाळेतल्या सगळ्या टीचर्सला खूप धन्यवाद करीन आणि त्यांच्यामुळेच हे शक्य झालं.
त्यानंतर त्यांनीच मला शिकवलं की पाठांतर करून कुठलेही मार्क आणण्याला काही महत्त्व नाही आहे. ज्या पण गोष्टी आहेत त्याला आधी समजायचं, मग त्याच्यावर विचार करायचा, मगच ते करायचं. हेच ह्यालाच एज्युकेशन असं म्हणतात. नाहीतर बाकी नुसतं पाठांतर करून मार्क आणणं मला आवडत नाही आणि मी स्वतः पण प्रत्येक गोष्ट समजून पेपरमध्ये लिहिलेली आहे. त्यानंतर हेच I C S E पण हेच म्हणतं. आणि माझं अजून एक म्हणणं आहे की फक्त श- शाळाच हे असं नाही, दहावीत असताना बाकीच्या को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज पण तशा तितक्याच महत्त्वाच्या असतात. आता आपण अ, वाढीचं वय असताना बाकीच्या ऍक्टिव्हिटीज पण केल्या तर फ्युचरमध्ये खूप कामी येतात. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की श- अभ्यास पण करावा आणि प्रत्येक ऍक्टिव्हिटीजमध्ये वगैरे पण भाग घ्यावा प्रत्येक मुलाने. धन्यवाद.
मैं गार्डियन स्कूल की हिंदी अध्यापिका सुधा दीक्षित और यहाँ पर मुझे आपको बताते हुए बहुत ही हर्ष महसूस हो रहा है कि दो हज़ार बारह से दो हज़ार पच्चीस तक जो हमारा एक रिकॉर्ड दसवीं के रिज़ल्ट का बनता आया है, वो इस बार हमारे दो हज़ार चौबीस पच्चीस की प्रांजल ने प्रांजल ये विद्यार्थी ने ब्रेक किया है. और यहाँ पर मैं बड़े हर्ष के साथ बच्चों को, हमारे गार्डियन विद्यालय के सभी सदस्य, छोटे से लेके बड़े तक, और न भूलते हुए बच्चों के अभिभावकों को भी मैं हार्दिक बधाई और बच्चों को बहुत बहुत बधाई देना चाहती हूँ. तो हमारे गार्डियन विद्यालय के सभी अध्यापक, अभिभावक, बच्चों को मेरी तरफ से, सुधा दीक्षित की तरफ से हार्दिक शुभकामनाएं और अभिनंदन. धन्यवाद.
नमस्कार, मी गार्डियन school I C S E branch Dombivli ची प्राचार्य अ, शीतल झोपे. खूप आनंद होतो आहे तुमच्याबरोबर, अ, सगळ्यांबरोबर शेअर करायला. आमच्या शाळेचा हा चौदावं वर्ष आहे जे शंभर टक्के निकाल आमच्या पहिल्या बॅचपासून आजपर्यंत आम्ही अ, मिळवलेला आहे. यावर्षी आवर्जून सांगण्यासारखं आहे की आमच्या विद्यार्थी संख्यांमध्ये साठ टक्के मुलांपेक्षा जास्त मुलांनी नव्वद टक्क्याच्या वर मार्क मिळवले. आमच्या टॉपर प्रांजल रवाळे हिनी आम्हाला खूप आनंद दिला की तिने आमचा प्रिव्हियस रेकॉर्ड ब्रेक केला आणि तिला ninety eight point five zero हे पर्सेंटेज मिळाले. खूप अभिमानाने गार्डियन स्कूलबद्दल बोलताना अभिमान वाटतो की अभ्यासक्रम ही तर बेसिक गरज आहे आज आणि त्याच्याबरोबर आम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजलाही तेवढंच आवर्जून मुलांना अपॉर्च्युनिटीज देतो. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की सर्वांगीण विकासामध्ये अभ्यासक्रम बरोबर मुलांना जर खेळी ॲक्टिव्हिटीज, जेणे त्यांच्या फिजिकल आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंटला मदत होते. आणि आम्हाला असंही वाटतं की ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि अकॅडमिकचं चांगली सांगड जुळवून शाळेमध्ये जे होतं, त्याच्यामुळे मुलांनाही तेवढा वाव मिळतो की ते अ, अभ्यास याच्यामध्ये चांगलं अ, प्रदर्शन करतील. मला आमच्या ह्या यशामागे अ, महत्त्वाचा सहभाग हा आमच्या पालकांचा पण आहे. आपल्याला त्यांची जी मेहनत आहे आणि त्यांची जी विश्वास अ, शक्ती म्हणून आहे शाळेच्या बरोबर ॲज अ पाठिंबा, की आम्ही आमच्या गार्डियनच्या मुलांसाठी अ, जे काही प्लान करतो का जे एक्झिक्युशन करतो, त्याच्यात त्यांचंही अ, आम्हाला फुल सपोर्ट असतो. म्हणून पालकांनाही अभिनंदन की त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या पूर्ण विश्वासामुळे आज गार्डियन स्कूलला हे यश अ, निरंतर दरवर्षी बघायला मिळत आहे. आणि अशीच आमची अ, इच्छा की पालकांनी असाच आमच्यावर अ, विश्वास दाखवा दाखवला पाहिजे आणि आमच्या मुलांनी मेहनत केली पाहिजे. म्हणून सगळ्यांना परत गार्डियनच्या सगळ्या टीमला, विद्यार्थ्यांना माझ्याकडून अभिनंदन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.